संपूर्ण Maharashtra चे बौद्ध धम्माचे चळवळीचे प्रसार व प्रचाराचे मुख्य केंद्र ठरलेल्या लोक उत्तरा महावीर चौक अजंठा रोड येथे रविवारी 7 जुलै ते मंगळवारी 16 जुलै या कालावधीत श्रामनेर प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे श्रामनेर प्रशिक्षण शिबिर नव्याने उभारण्यात आलेल्या सुसज्ज आणि भव्य अशा आंतरराष्ट्रीय भिक्खू प्रशिक्षण केंद्राच्या इमारतीमध्ये होणार आहे. 10 दिवस चालणाऱ्या या शिबिरामध्ये संपूर्ण वंदनेसह महापरित्राण पाठातील सुप्त अर्थासहित विस्ताराने व सोप्या भाषेत शिकविण्यात येणार आहेत.
या शिबिरामध्ये सहभाग घेऊ इच्छिणारे सामनेर भिक्षू आतापर्यंत 70 अधिक नावाची नोंदणी झालेली आहे. तर यामध्ये त्यांचं वय 18 वर्षापासून पुढे ते 55 वर्षापर्यंत आपण त्याची वयोमर्यादा ठेवलेली आहे, याची नोंद घ्यावी.